नमस्कार. आता ऐश्वर्या, सारंग आणि आजीने खोट्या पार्वतीला म्हणजे त्या लताला आउट हाऊसमध्ये ठेवलेलं असतं. आता ऐश्वर्या त्या लताला म्हणते, हे बघा, आजची शेवटची रात्र, उद्या तुम्हाला पार्वती बनून रणदिव्यांच्या घरी यायचं आहे. उद्या त्या ऋषिकेशच्या आईचं श्राद्ध आहे आणि तिथेच तुम्ही नदीकाठी ऋषिकेशला भेटायचं आहे. आता सगळा प्लॅन ठरतो. सर्वजण इथे श्राद्ध करायला नदीकाठी आलेले असतात आणि ते एक बाई पोहत असते. जानकी म्हणते, ऋषिकेश वाचवा त्यांना. ऋषिकेश पाण्यात उडी टाकतो आणि त्या बाईला बाहेर काढतो. तेव्हा ती बाई ऋषिकेशकडे बघतच राहते. त्यानंतर नाना विचारतात, कोण आहात तुम्ही? तेव्हा ती म्हणते, अहो असं काय करताय, मला विसरलात? मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, आई. आता ऋषिकेशने त्या बाईला आई म्हणाल्यामुळे सुमित्राला धक्का बसतो. सुमित्राच्या हातातला तांब्याच खाली पडतो. आता सर्वजण तिला घरी घेऊन येतात. घरी घेऊन आल्यावर ऋषिकेश विचारतो, आई तू माझी आई आहेस? तेव्हा पार्वती म्हणते, हो बाळा, तू माझा ऋषिकेश आहेस, मीच तुझी आई आहे. आता सुमित्राला काय बोलावं समजत नसतं. नानांना सुद्धा धक्का बसलेला असतो. नाना जानकीला म्हणतात, जानकी काय हे, अगं ही पार्वती कशी असू शकते? पार्वती तर कधीच गेली आहे. तेव्हा आता जानकी म्हणते, थांबा नाना, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी बघते, मी काय करायचं बघते. ही कोणीतरी दुसरी तोतया बाई आहे. आता ऐश्वर्या, सारंग आणि आजीला बरं वाटत असतं, कारण तिच्या बोलण्यामध्ये ऋषिकेश फसत असतो. जानकी म्हणते, थांबा थांबा ऋषिकेश, अशा कोणत्याही परक्या बाईला तुम्ही तुमची आई कसं डायरेक्ट बोलू शकता? अहो उद्या कोणी उठेल आणि म्हणेल मी पार्वती आहे, तुम्ही त्यांना आई म्हणणार आहात का? अहो आधी नानांना विचारा, नाना ही तुमची बायको पार्वती आहे का? तेव्हा नाना म्हणतात, नाही जानकी, ही माझी बायको पार्वती असूच शकत नाही. तेव्हा लगेच ती लता घाबरते, म्हणते, अहो असं काय करताय, आपलं लग्न झालं होतं, आपल्याला ऋषिकेश झाला होता, तुम्हाला आठवत नाही का? तेव्हा नाना म्हणतात, खोटं बोलू नकोस तू, तू खोटी बाई आहेस, मी तुला चांगलंच ओळखतो, तू माझी पार्वती असूच शकत नाहीस. तेव्हा आता लगेच ती लता घाबरते आणि ऋषिकेश जवळ येते आणि म्हणते, ऋषिकेश बाळा, अरे तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी आई पार्वती आहे. तेव्हा जानकी म्हणते, आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवते आणि तुम्हाला जेलची हवा देते, म्हणजे तुम्ही बरोबर सगळं सत्य ओकाल. तुम्हाला हे कोणी आणि का करायला सांगितलं आहे हे मला आता चांगलंच कळतं आहे. आणि जानकी पोलिसांना बोलावते. तिथे खोटे पोलीस येतात. खोट्या पोलिसांना बघून आता लता घाबरते. तेव्हा ऐश्वर्या सुद्धा आणि सारंग सुद्धा घाबरतात. जानकीने मुद्दाम खोटे पोलीस बोलवले असतात आणि जानकी म्हणते, घेऊन जा यांना आणि यांच्याकडून सत्य वदवून घ्या, थर्ड डिग्री द्या, या बरोबर पोपटासारख्या बोलतील. तेव्हा पोलीस म्हणतात, हो मॅडम. आता पोलीस घेऊन जात असताना ती लता परत मागे येते आणि म्हणते, मी सांगते, मला हे कोणी करायला सांगितलं होतं सांगते, मला हे या ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं, तिने मला पैसे दिले, त्या बदल्यात 1 लाख रुपये दिले तिने आणि तिने मला हे करायला सांगितलं.
ते ऐकून आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. ऐश्वर्याने हे करायला सांगितलेलं. आता जानकी आणि ऋषिकेशला खूपच मोठा धक्का बसतो. ऋषिकेश पुढे येतो आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली तुला असं खेळ करताना? अगं जरा लोकांच्या मनाच्या भावनांचा तरी विचार कर. कशी बाई आहेस गं तू? अगं माझी खोटी आई उभी करतेस तू. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश तिला तुम्ही माझ्या ताब्यात द्या, मी हिला बरोबर वठणीवर आणते. आता जानकी ऐश्वर्याचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.